मोदी सरकारचं नाव घेताच शेतकरी भडकला. Call Recording होते तुफान व्हायरल. नेमकं घडलंय तरी काय, तुम्हीच ऐका. दोन हजार चोवीसला भाजपला मतदान करण्यापेक्षा आम्ही आमची मुलं बाळं घेऊन मरून जाऊ, पण भाजपला मतदान करणार नाही, अशा शब्दात एका शेतकऱ्याने आपला संताप व्यक्त केला. माझ्या घरी ईडी सीबीआय पाठवा, त्यांना दाखवतो माझ्यावर किती कर्ज आहे ते.
तुम्हाला हा कॉल मोदी सरकारच्या योजनाबद्दल आपली प्र प्रतिक्रिया पक्षासाठी खूप महत्त्वाची आहे आणि आपल्याला किंवा तुमच्या कुटुंबातील इतर कोणालाही प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत लाभ मिळाला आहे काय?
हो. हो हो मिळाला.
ओके. आणि सर, आपल्याला हे जाणून आनंद होणार आहे की मोदी सरकारने सुरू केलेल्या प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत आतापर्यंत तीन कोटी एकाहत्तर लाख गरजू कुटुंबांना घरे देण्यात आलेली आहे.
हो हो.
आणि सर, लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही भाजपाला पाठिंबा देणार काय?
पाठिंबा द्यायला काही हरकत नाही मॅडम,
ओके.
पण थोडंसं माय ऐकता का?
हां, बोला सर, बोला.
आता सोयाबीनचे दहा हजाराचे भाव चार हजारानं सोयाबीन नाही चाललं. हां,
ओके. हां सर.
आणि हे तुमचं मोदी सरकार मोदी सरकार मोदी सरकारचं काय, केंद्र सरकार काहून ना म्हणत तुम्ही? मोदी सरकार एकट्याचं नाही मॅडम, ते केंद्र सरकार म्हणा ना तुम्ही. तुमचं चुकू चुकून राहिलं ना, मीडियावाल्याचं चुकते, तुमचंही चुकते. तुम्ही केंद्र सरकार मोदीचं मोदीचं एकट्याचं आहे काय? आतापर्यंत मॅडम, आतापर्यंत माझा ऐका, आतापर्यंत आम्ही बीजेपीलाच वोटिंग केलं.
नाही. ओके.
तुम्ही हा Call Recording होत असेल ना,
हां सर.
हा कॉल हा कॉल अधिक वरच्या वरिष्ठाले पाठव जा आणि माय म्हणून सांगता त्याले की म्हणा दहा हजाराचं सोयाबीन चार हजारानं चाललं नाही.
ओके.
हा, हे महागाई किती वाढून राहिली आणि काय तुमचा का काय म्हणता तुम्ही भाजपले पाठिंबा देता? अरे भाजपले मतदान केल्यापेक्षा आम्ही आमचे लेकरं बाळ घेऊन आम्ही आत्महत्या करून टाकेल, पण भाजपले मतदान नाही देत. आम्हा आमचं आम्हाला जगणं मुश्किल करून टाकलं तुमच्या सरकारने शेतकऱ्याले. काय काय शेतकऱ्यावर ध्यान आहे मोदी सरकारचं? पण मोदी सरकार मोदी सरकार मोदीच्या घरचं एकट्याचं आहे का ते? केंद्र सरकारचं काहून ना म्हणत तुम्ही?
के
मी काही गलत बोलून राहिलो का तुम्ही सांगा?
सर, नाही सर, तसं काही नाही आहे. बट सर, तुमचे काही.
तुम्ही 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 ते तुमची एक योजनाचा इतका इतका म्हणजे असं करता की असं वाटून राहिलं तुम्ही काय लोकांना देता आणि काय नाही काय देता, आणि आमचे आमचेच पैसे मोदी सरकार खाऊन राहिले.
हां सर, बोला.
हा दहा हजाराचं सोयाबीन आज चार हजारानं घेऊन नाही राहिलं मार्केटमध्ये कोणी. आम्हाला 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 काही जीव आहे ना, आमचाही काही आत्मा बोलत असेल ना.
ओके ओके.
तुम्ही तुम्ही ह्या ज्या लोकांच्या प्रतिक्रिया येत असेल ह्या वर वर सांगायला पाहिजे तुम्ही असं की लोकांच्या अशा प्रतिक्रिया येतात बा.
ओके, बरोबर आहे सर. हां. नाही हो सर, आम्ही तुमची प्रॉब्लेम पुढेपर्यंत सांगू आणि सर आम्ही जेवढ्या पण तुमच्या समस्या आहेत आम्ही सर काही समस्या पण सांगू.
मग मॅडम, मला तुम्ही माझ्या बहिणीसारख्या.
ओके.
काय म्हणतो, माझी बहीण काय आणि तुम्ही काय, यातला काही विषय नाही. तुम्हाला काय तिकून जसं सांगते असं तुम्हाला बोलावं लागते. पण ह्या ज्या आमच्या आमचे आम आम्ही जे आत्म्यातून बोलून राहिलो हे तुम्ही वर कळवायला पाहिजे की हे लोकांची अशी नाराजगी आहे म्हणून. ते झालं का? ते गॅस दिला म्हणजे झालं का? आज आज मी वीस एकराचा मालक आहो. मी वीस एकर जमीन वाहतो मॅडम. हा, आम्ही आम्ही वीस एकर जमीन वाहतो.
ओके, हां सर.
आता तीळ तीळ संक्रांतचा कार्यक्रम झाला. आमच्या घरच्या लोकांचे आमच्या घरच्या लोकांचे दागिने बँकेत गहाण आहे.
हां सर.
अजून आमच्या ज्या सोडलं नाही होऊन राहिले. आम्हाला शंभर पोते सोयाबीन झालं. दहा दहा हजारानं जर आमचं सोयाबीन गेलं असतं आज के- केवढं किती रुपये सोयाबीन झालं असतं?
ओके.
आज चार हजार रुपयानं सोयाबीन विकायचं काम पडून राहिलं. दागिने तरी सोडलं होतं का आमच्या इथं?
ओके, बरोबर आहे सर तुमची गोष्ट.
हा? तुम्ही एक याचा विचार करा. म्हणजे मोदी सरकार मोदी मोदी सरकारचा काय काही शिक्का नाही लागेल, बदल बदलणारच आहे ना पंतप्रधान. केंद्र सरकार म्हणा ना तुम्ही, केंद्र सरकार, आम्हाला अभिमान आहे त्या गोष्टीचा. केंद्र सरकारची योजना म्हणा ना, मोदी सरकार तर त्याच्या काही एकट्याच्या घरचं आहे का? एकट्याच्या घरचं नाही.
नाही सर, तसं हो सर, तसं काही नाही आहे. आणि सर तुमची जेवढी पण आम्ही प्रॉब्लेम आहे आम्ही तुमची प्रॉब्लेम पुढेपर्यंत सांगू.
हो, तुमच्या मोदी सरकारले, तुमच्या या सरकारले मतदान केल्यापेक्षा आम्ही आमचे लेकरं आम्ही मरून जाऊ पण तुमच्या सरकारले मतदान करणार नाही. हो.
नाही सर, तशी काही गोष्ट नाही आहे. आणि सर ते तुमचे मत आहे सर.
नाही नाही मॅडम, आम्हाला आमच्या आमचे आमचे नाकी नाकी नऊ आणला या सरकारनं शेतकऱ्याले. एक तुम्ही शे प्रत्येक शेतकऱ्याला कॉल लावा, तुम्ही शेतकऱ्याच्या तोंडातून हेच निघत नाही. तर मी आज लोक जईपासून माझं मतदान पडलं मॅडम, मी आता पंचेचाळीस वर्षाचा आहो.
हां.
मी आज आत्ता लोक बीजेपीला मतदान दिलं. याच्यानंतर बीजेपीला जर मतदान दिलं तर मी झाडाला फाशी घेऊन मरेल, पण मतदान नाही दिलं बीजेपीला. इतकं शेतकऱ्या इतकं इतकं शेतकऱ्याचं ते म्हणजे त्याला काही समजूनच नाही राहिलं.
ओके.
कांद्यावर बंदी, काही टमाटे महाग झाले की तिकून आणला नेपाळमधून आणा कांदे टमाटे. नेपाळमध्ये नेपाळमधले शेतकरी होत, या भारतातले शेतकरी नाहीत का? काय काम होतं तुमचं कांद्यावर बंदी, निर्यात बंदी लावायची? त्या नेपाळमधून टमाटे आणले, आता त्या म्यानमारवरून तूर आणा आणि तुरीचे भाव टाका अधिक आपटून म्हणा.
ओके ओके ठीक आहे सर, तुमची जी प्रॉब्लेम आम्ही पुढेपर्यंत सांगू. आणि सर ते तुमचे मत आहे सर, तुम्हाला ज्यांना पण द्यायचे असेल तुम्ही देऊ शकता.
अरे मॅडम, म्यानमार
आम्ही तर काही जबरदस्ती नाही करत आहोत सर तुम्हाला.
नाही नाही नाही, जबरदस्ती केल्या त्या बीजेपीला मतदान दिल्यापेक्षा तर मी सांगून राहिलो तुम्हाला, आम्ही फाशी घेऊन मरू पण त्याला मतदान नाही देऊ. पण त्या म्यानमारवरून तूर आणली तुम्ही, त्याईले म्हणा तेरा हजार सहाशे पन्नास रुपयांनी तूर पडली. अहो ती आजच्या शेतकऱ्याला दहा हजार द्यायला बोंबलून नाहीत राहिले ते.
तुम्ही प्रत्येक शेतकऱ्या प्रत्येक शेतकऱ्याची हेच प्रतिक्रिया येईल मॅडम तुम्हाला.
Okay okay sir. Okay okay ठीक आहे सर.
मी सध्या मार्केटमध्ये आहो, तूर घेऊन आलो, कटावून माल विकून राहिलो आम्ही. आम्ही कटायला या जिंदगीले, या सरकारला तर लयच कटायला आम्ही.
हां हां. ओके ओके ठीक आहे सर. तुमची अशामध्ये विधानसभा काय आहे सर?
हे मूर्तिजापूर,
ओके ओके ठीक आहे.
अको अकोला डिस्ट्रिक्ट आहे. सांगा गणेश सोनटक्के, माझ्या नाव सबन सांगा. ईडी सीबीआय पाठवत असेल तर त्या पाठवून माझ्या घरी. ते ईबीची सीबीआयची धौस देते ना कोणाला बी, आणि त्या म्हणा पाठवून त्याला दाखवतो माझ्या इकडे किती कर्ज आहे तर.
ओके ओके सर, तुमची जेव जेवढे पण प्रॉब्लेम आम्ही सांगू सर पुढेपर्यंत. ठीक आहे सर, वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर.
हा हा कॉल हा कॉल त्याला ऐकवाच डायरेक्ट माय.
हो सर, हो ठीक आहे सर, धन्यवाद सर. तुमचा दिवस दिल्या वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर.
हो.
तुमचा दिवस शुभ जावो. धन्यवाद.
विठ्ठल जाधव म्हणतात, भाजप नकोच, काही झालं तरीही महाराष्ट्राची वाट लावली. राजेश शेंडे म्हणतात, सभ्य भाषेत सांगायचं झालं तर मोदी देश विकणार आहे. दीप्ती कुलकर्णी म्हणतात, अशी जागृती प्रत्येक नागरिकात आली तर भाजपला पाय लावून पळावं लागेल. संदीप जगताप म्हणतात, नको नको, अजिबात भाजपा नको. हुकुमशाहीकडे देशाची वाटचाल सुरू झाली आहे. आम्ही पहिल्यापासून बीजेपीचे मतदार, पण आता आम्हाला यावेळी बीजेपीला मतदान करू वाटेना. याचं कारण म्हणजे आमच्या शेतमालाला अजिबात भाव नाही आणि एखाद्या वेळी भाव आलाच तर इतर देशातून माल आयात करून रात्रीत भाव पाडला जातो किंवा आमच्या मालाची निर्यात बंदी करून भाव पाडला जातो. प्रत्येक शेतकऱ्याने भाजपची पन्नास मते कशी कमी होतील ते करावे व निषेध करावा. मोहसिन हवालदार म्हणतात, मग एवढं विरोध असताना निवडणूक यांच्या बाजूने कसे लागतात? कुछ तो गडबड है दया. दिनेश गुर्जर म्हणतात, शेतकरी खूप दुखी आहे. सरकार टॅक्सच्या नावाने सर्व गरीब लोकांना लुटत आहे. प्रकाश साहेब म्हणतात, एक हजार टक्के खरं आहे. मी सुद्धा मरेन पण मोदी सरकारला मतदान करणार नाही. सारखं मोदी सरकार मोदी सरकार बोलू नका, केंद्र सरकार बोला, कारण पंतप्रधान बदलणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.